या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्णपणे जे आहे ते ब्लॅक बसाल्ट, काला पाषाण जो आहे, स्टोन आपण त्याला म्हणतो, त्याच्यातनं हे तयार झालेलं आहे. ते दुसरंही कुठलंही सिंथेटिक मटेरियल नाहीये. हे फक्त मंदिर जे आहे ते दगडामधनं.
सर्वेषां रहिवासी.
छान वाटलं आम्हाला मंदिर, एकदम मनापासून तुळजापूर वाटलं.
मस्त बनवले साहेबांनी.
तर आमची कुलस्वामिनी आहे. समजा आपल्याला नाही तिथं जायला मिळालं तरी आपण इथे येऊ शकतो. प्रति तुळजापूर आता केलंय, आम्हाला खूप आनंद आहे.
ओम साईराम सर्वांना पुन्हा एकदा स्वागत आपलं नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज अक्षय तृतीयाच्या निमित्ताने ठाणे पाचपाखाडी इकडे तुळजाभवानी मंदिर आज तिकडे प्राणप्रतिष्ठा आहे. थोड्याच वेळाने आम्ही तिकडे पोहोचू. आता सकाळचे साडे नऊ वाजलेत. आता थोड्या वेळाने तिची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. नऊ पंचावन्नचं काहीतरी टायमिंग आहे त्यांचा. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला बाय बाय. आता आपण नामदेववाडी बस स्टॉपकडे पोहोचलो आहे, जे की ठाणे स्टेशनवरून दोनशे सहा नंबरची बस पकडून नामदेववाडी विचारल्यावरती आम्हाला नामदेववाडीच्या समोर सोडलं आहे. आणि त्याच्याच म्हणजे अपोजिट साईडला हे मंदिराचे एक गेट बांधलं आहे. तिथूनच सरळ आपण चालत गेलो तर आपल्याला मंदिर भेटतं. तुम्हाला दाखवतो आता एक ते दीड मिनिटावरती फक्त रस्ता आहे त्याच समोरून.
आई त्रिपुर भैरवी शिवशक्ती माते धाव घे, धाव घे, धाव घे, तुझ्या पायी आलो शरण माते पाव घे, पाव घे, पाव घे.
आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडीला, आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडीला. आदिमाया तू शक्ती ताईनी गोंधळाला यावे, आदिमाया तू शक्ती ताईनी गोंधळाला यावे. आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडीला, आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडीला. उधा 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 उधा. जोगवा दे जोगवा दे जोगवा दे माते जोगवा दे जोगवा दे जोगवा दे.
नमस्कार, मी आर्किटेक्ट संजय बोबडे. या मंदिराचं जे आर्किटेक्चर जे आहे ते आम्ही केलेले हे आहेत मिस्टर संदीप लोट, डिझाईन कॉन्सेप्ट यांचा आहे. सो या मंदिराची स्थापना म्हणजे मूर्तीची स्थापना जी आहे ती बावीस वर्षापूर्वी यांनी केली होती, जेव्हा हे ओल्ड मंदिर आपल्या राईट साईडला आपण बघतो तिकडे होतं. आता या नवीन मंदिराची स्थापना आज होत आहे, प्राणप्रतिष्ठा आज झालेली आहे शरद पवार साहेबांच्या हातून. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्णपणे जे आहे ते ब्लॅक बसाल्ट, काला पाषाण जो आहे स्टोन आपण त्याला म्हणतो, त्याच्यातनं हे तयार झालेलं आहे. ते दुसरे कुठलंही सिंथेटिक मटेरियल नाहीये, हे फक्त मंदिर जे आहे ते दगडामधनं तयार झालेलं आहे. त्याचं सगळं तुम्ही बघाल फ्लोरिंग पासून अगदी शिखरापर्यंत फक्त स्टोन आहे. याचे बरेचसे वैशिष्ट्य अजून पण आहेत, जसे की नवग्रह आहेत वरती, पिलर्स आहेत, सव्वीस पिलर्स आहेत आणि पिलर्स पण सगळे अखंड आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही जॉईंट वगैरे नाहीये. अखंड पाषाणामधनं तो पिलर जो आहे तो कार केलेला आहे. हा सगळा जो दगड आहे आम्ही तमिळनाडूमधनं प्रिफर केलेला आहे, कारण तिथेच या साईजचे दगड उपलब्ध आहे म्हणून. सर.
जसं संजय सरांनी सांगितलं की हे मंदिर आम्ही पूर्ण काळ्या पाषाणात बनवलं आहे. या मंदिराची वास्तू ही ठाण्यातल्या पाचपाखाडी या ठिकाणी आहे आणि आतापर्यंत जे ठाणे शहराची जी ओळख होती तलावांचे शहर म्हणून, ते आता दुसरी ओळख तयार होईल ती तुळजाभवानीचे मंदिर म्हणून.
अरे बाबा, आम्हाला बोलायची सवय नाही. काय बोलायचं?
कसं वाटलं तुम्हाला
छान वाटलं आम्हाला मंदिर, एकदम मनापासून तुळजापूर वाटलं.
मनापासून
एकदम आनंद.
छान सुंदर बनवलं साहेबांनी.
मस्त बनवले साहेबांनी.
कसं वाटतं तुम्हाला?
ठीक वाटते. आम्ही इथे किती वर्ष राहतो, आज मंदिर बघूनच आम्हाला आता नवीन बनवलेलं आहे.
हा.
आम्ही इथेच राहतो बाबा.
अच्छा, आणि आजचा प्राणप्रतिष्ठा सोहळा कसा वाटला?
हा, छान आहे.
छान आहे.
तर आमची कुलस्वामिनी आहे. समजा आपल्याला नाही तिथं जायला मिळालं तरी आपण इथे येऊ शकतो. प्रति तुळजापूर आता केलंय, आम्हाला खूप आनंद आहे. आणि आव्हाड साहेब पण आमच्या ओळखीचे आहेत, आमच्या बाजूचेच राहणारे आहेत.
हो.
वरती मंदिरला आम्ही राहायचो पहिले.
अच्छा, आणि तेव्हाचं मंदिर आणि आताचं मंदिर मध्ये फरक आलाय.
आता खूपच छान फरकच आहे ना, म्हणजे आता जागा पण भरपूर आहे, मंदिर पण छान सुंदर.
हा, धन्यवाद. तुमचा टुरिस्ट जे आमचा गाईड आहे हर्ष सावंत, यांनी आम्हाला रस्ता चुकवलाय परत.
मला स्वतःला रस्ता नाही माहिती.
या यांना स्वतःलाच रस्ता नाही माहिती आणि आम्हाला फिरवतायत. ते पण उन्हाचं, एकदम उन्हाचं फिरवतायत. गणपती उन्हाचं.
हे ब्लॉग मध्ये नाही गेलं पाहिजे.
ते जाणार आता ब्लॉग मध्ये. गणपती बाप्पा मोरया.